हॅलो फ्रेंड, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मागच्या व्लॉगमध्ये आपण हुसेनवाला बॉर्डर पाहिलं होतं परेड. त्यानंतर आता आपण जाणार आहोत bhagat singh, rajguru, सुखदेव यांचं जे काही शहीद स्मारक आहे, ज्याला राष्ट्रीय शहीद स्मारक असं म्हटलं जातं, जे भारताच्या शेवटच्या गावामध्ये. चला तर आता आपण जाणार आहोत तिकडे. त्यासाठी व्लॉग शेवटपर्यंत बघा.
इथे आपण आलो ते हुसेनवाला बॉर्डर आहे. इथे पण परेड होते. ज्या प्रकारे वाघा बॉर्डरला असते त्याप्रमाणे इथे खूप साऱ्या अशा बॉर्डर आहेत. आम्ही जातो इकडे.
हो, इथं थंडी किती
इथे गार्डन पण आहे ना, ठीक आहे, लहान मुलांचं.
तेच की झाड.
इथून चालले आता आम्ही.
इथे आता आम्ही आलो आहोत. इथे bhagat singh, rajguru, सुखदेव यांच्या आठवणीसाठी हे प्रेरणास्थळ बांधलेलं आहे असे इथे माहिती लिहिलेली आहे. तर इथे त्यांची समाधी आहे. ही जी समाधी आहे ते हुसेनवाला म्हणून जे गाव आहे, जे की punjab आणि पाकिस्तानचे बॉर्डर जे आहे, म्हणजे आपली जी भारत आणि पाकिस्तानची बॉर्डर जे punjabमध्ये आहे, punjab फिरोजपूरमध्ये, तर त्याच्यातलं जे शेवटचं गाव आहे ते म्हणजे हुसेनीवाला. तर तिथे हे त्यांचं समाधीस्थळ आहे. तर इथून पुढे गेल्यानंतर पुढे असं छान असं गार्डन वगैरे त्यांनी छान आता डेव्हलप केलेलं आहे. त्याचबरोबर प्रत्येक फलकावर त्याची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. त्यावेळी जे काही एकोणीसशे एकाहत्तर साली, त्याचबरोबर एकोणीसशे एकतीस साली जे काही वॉर झाले होते, ज्या ज्या लोकांनी आपल्या देशात स्वतंत्र होण्यासाठी खूप मोठे बलिदान केलं, त्याची पण माहिती त्यांनी खूप छानरित्या दिलेली आहे. तुम्ही खरंच इथे नक्की व्हिजिट करायला हवं. त्या बाजूला तुम्हाला दिसत असेल की खूप मोठं गार्डन आहे. इथे हा जो पांढरा जो काही स्तंभ दिसतोय, तर तिथे पटियाला वॉर मेमोरियल याची माहिती त्याच्यामध्ये दिलेली आहे. त्याच्या मागे दोन तुम्हाला फलक दिसायत दिसत आहेत. तर या प्रत्येक फलकावर सगळी माहिती दिलेली आहे. आपण पुस्तकातून किंवा मूवीमधून bhagat singh, rajguru, सुखदेव यांच्याबद्दल खूप माहिती पाहिली असेल, पण खरंच इथे आल्यानंतर मनाला एक खरंच खूप भावूक होतं आणि खरंच यांनी आपल्या देशासाठी खूप मोठं बलिदान दिलेलं आहे, खूप मोठे क्रांतिकारक होऊन गेले, खूप मोठा त्याग केलेला आहे त्यांनी. तर बावीस मार्च सॉरी तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस साली bhagat singh, rajguru, सुखदेव यांना पाकिस्तानच्या लाहोर सेंट्रल जेलमध्ये फाशीची शिक्षा देण्यात आली आणि त्यानंतर त्यांना सतलज नदीच्या किनारी त्यांचे अंत्यसंस्कार करण्यात आले. आणि त्यानंतर हुसेनीवाला जे हे गाव आहे, जे भारत पाकच्या बॉर्डरवर आहे, तर तिथे त्यांचे हे समाधीस्थळ आहे. इथे तुम्हाला रेल्वे दिसत आहे. तर ही जी रेल्वे आहे ते भारत पाकिस्तानातून जाणारी एकमेव रेल्वे होती आणि त्यावेळी जो काही हल्ला झाला होता त्याची माहिती तिथे दिलेली आहे. तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला खरंच खूप छान इन्फॉर्मेशन मिळेल. पण इथे आल्यानंतर मनाला खूप भावूक होतं की खरंच ह्या लोकांनी इतकं मोठे बलिदान दिलेलं आहे आपल्या देशासाठी, त्यामुळे आज आपण स्वतंत्ररित्या सर्व काही करत आहोत.
आणि तुम्ही नक्कीच आयुष्यात एकदा तरी इथे यायला हवं असं मला वाटतं. आणि मग इथे पुढे गेल्यानंतर त्या बाजूला दिसत असेल तर तिकडे जे आहे त्यांचं समाधीस्थळ आहे. आता मी तिकडे जात आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं Hussainiwala border जिथे परेड होते तेही बघायला मिळतं. इथूनच हे bhagat singh, rajguru, सुखदेव यांचे शहीद स्मारक आहे. याला राष्ट्रीय शहीद स्मारक असंही म्हटलं जातं. हेही तुम्हाला नक्की बघायला भेटेल आणि खरंच तुम्ही नक्की इथे यायला हवं. तर हे जे आहे ते bhagat singh, rajguru, सुखदेव जे आपले शहीद आहेत, ज्यांनी खूप मोठं क्रांतिकारक त्याग केलेला आहे, खूप मोठे क्रांतिकारक होऊन गेले, यांचं समाधी इथे आहे. त्याचबरोबर इथे एक अमरज्योत आहे. ती जी अमरज्योत आहे ती कायम जळत राहते, म्हणजे त्यांच्या आठवणीसाठी ही अमरज्योत कायम जळत राहते आणि कायम जळत राहणार. खरंच तुम्ही नक्की इथे या. आणि या व्लॉगमधून मला तुम्हाला हीच इन्फॉर्मेशन द्यायची होती. तुम्ही खरंच खूप पुस्तकातूनही वाचलं असेल, पण इथे आल्यानंतर तुम्हाला नक्की इथे यावं असं वाटेल. आणि त्यांनी जे आपल्यासाठी बलिदान केलेले ते खरंच खूप मोठं आहे. तुम्हाला व्लॉग कसा वाटला मला हे नक्की कमेंटमध्ये सांगा.